तर मित्रांनो, आपल्या काकाई करूसाठी पहिली फका काढूची लागतली आहेत. ही बघा, आता ही फका काढूया आपण, कोवळी आहेत. फका काढूया. हा बघा मित्रांनो, या गावला तयार हा फक. मित्रांनो, अशी मी फका काढून घेतोय भरपूर. ही बघा फका धरली आहेत. आणि हो बघू शकताच आपल्याकडलो टॉवर, कलर काम पण झाला. तर चला आता आपण फका काढून मग भेटाया. मित्रांनो, ही बघा आम्ही काजीच्या पानात घेतलंय. आता तुमका मी खाऊन दाखवतोय कशी झाली आहे ती. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी करतलय ती काकय. काकय म्हणजे का ओल्या काजूचे गरांपासून बनवली जाता, ती आता मी तुमका दाखवतोय. तर चला. तर मित्रांनो, आपल्या काकय करूसाठी पहिली फका काढूची लागतली आहेत. ही बघा, आता ही फका काढूया आपण, कोवळी आहेत. फका काढूया. हा बघा मित्रांनो, या गावला तयार हा फक. मित्रांनो, अशी मी फका काढून घेतोय भरपूर. ही बघा फका धरली आहेत. आणि हो बघू शकताच आपल्याकडलो टॉवर, कलर काम पण झाला. तर चला आता आपण फका काढून मग भेटाया. तर मित्रांनो, हे बघा, हे फका घेतलेली असत आणि हे बघा अशी चिरूची लागतात फका. हे बघा, आधी आपण सगळी फका चिरून घेऊया, तुमका त्याच्यातलो गर कसो काढतात तो दाखवतोय.
तर मित्रांनो हे बघा कापून झाली आहेत आणि हे बघा असं गर बाहेर काढतात. याची जी साला राहतात ती गरम पाण्यात टाकली ना काजूचे गर का सगळी येतली, डीकनी सगळं निघान जातलो. हे बघा मित्रांनो, ही सगळी सोलून झाली की आपण काकय बनवूक सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघू शकतास आपण काजूगर सोलून घेतलं गरम पाण्यातून टाकून आणि इकडे गूळ घेतलं आणि बघा आता टोप ठेवलंय, गॅस पेटवून घेतल्यावर दाखवते तुमका. तर मित्रांनो आता गॅस पेटवून झालेलो हा. आता त्याच्यात पहिलं गूळ टाकायचो. गूळ टाकून घेतल्यावर याच्यात पाणी नाही घालायचा, त्याच्यातच पाक त्याचो तयार करायचो गुळाचो. त्याच्यात सगळं परतून परतून पाक तयार करायचा. हा बघा आता त्याका पाणी सुटला. मित्रांनो ह्या प-, खरा काजीतच करू गया, पण आता मी घरात दाखवते तुमका. गूळ आता वितळता, त्याच्यानंतर काजूगर टाकायचे त्याच्यात. एकदम सोपी रेसिपी हा, तुम्ही पण करू शकताच घरात. तर मित्रांनो याच्यात का बाकी टाकूचा लागत नाही आणि याची जी खाण्याची चव आहे ती सगळ्यात वेगळीच हा, एक नंबर भारी. तर आता आपण त्याच्यात काज काजू टाकूया. हे बघा आता मित्रांनो काजू टाकून झालेले आहेत. हे सगळं आता मिश्रण एकजीव करून घेऊया.
झटपट रेसिपी. तर मित्रांनो, आता याच्यावरती आपण झाकण मारूया गर शिजासाठी आणि थोड्या थोड्या वेळान बघायचा गर शिजले आहेत की नाही. मित्रांनो, तुम्ही जर या केलास तर काजीच्या पानावरतीच खायचा. ह्याची खाण्याची मजा ही वेगळीच असता काजीत बसान. आता शिजतत काजूगर, शिजल्यावर तुमका मी दाखवते. मित्रांनो, आता दहा एक मिनटं झाली आहेत. आता आपण बघूया काढून आपली काकय तयार झाली आहे काय. तर मित्रांनो, झाली आहे काकय तयार. चमच्यान बघूया ढवळून तरी पण हो झाली आहे. आता ही खाऊक तयार आहे बघा. तर आता आपण खाऊया. मित्रांनो, ही बघा आम्ही काजीच्या पानात घेतलंय. आता तुमका मी खाऊन दाखवते कशी झाली आहे ती. एक नंबर लागता काकय, चिक्कीसारखी लागतं, घट्ट झाली काय हे बघा. तर मित्रांनो, तुमका ह्यो आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.